नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. राज्यघटनेत जे आम्हाला शिकवलं गेलं किंवा सांगितलं गेलं की राज्यघटना सगळ्या भारतीयांना एका दृष्टीनं पाहतं, सगळ्यांना समान अधिकार आहे, गरीब असो श्रीमंत असो, सवर्ण असो दलित असो, उच्च शिक्षित असो अशिक्षित असो, कामगार असो की पायलट असो, सगळ्यांसाठी कायदा एक. आणि म्हणूनच ती जी न्यायदेवता आहे तिच्या डोळ्यावर पट्टी असते. समोर कोण आहे हे न पाहता कायदा काय म्हणतो आणि कायद्याचं उल्लंघन झालं का यावरच त्याची सजा नियुक्त त्याला दिली जाते. हे प्रश्न मी काय काढले, कारण आता असं वाटायला लागलं की न्यायदेवतेच्या डोळ्याची पट्टी काढल्यापासून, चंद्रचूड साहेबांनी पट्टी काढली ती काढल्यापासून आता न्यायदेवता डोळ्यांनी पाहते आणि समोरच्या माणूस कोण आहे, तो खासदार आहे की आमदार आहे, सामान्य माणूस आहे, पत्रकार आहे की सायंटिस्ट आहे, कुठल्या पार्टीचा आहे, कुठल्या विचारधारेचा आहे. आणि याच अनुषंगाने आता न्याय दान नव्हे, न्याय वाटायला सुरू झाला खिरापतीसारखा. आज एक बातमी आली की सर्वोच्च न्यायालयाचं जे मुख्य बेंच आहे, मुख्य आपले न्यायाधीश भूषण गवई साहेब, जस्टिस AG Masih आणि जस्टिस AS Chandurkar या बेंचनी आज अजय शुक्ला नावाच्या एका यूट्यूबरचा एक यूट्यूब कार्यक्रम तो यूट्यूबवरनं लगेच काढायला लावला आणि अटॉर्नी जनरलला आदेश दिला की तुम्ही याच्या विरुद्ध क्रिमिनल कंटेम्प्टचं प्रोसेस सुरू करा. त्यांनी असं म्हटलं आहे की एका सर्वोच्च न्यायालयाच्या जजच्या विरुद्ध अभद्र कॉमेंट केली म्हणून ही केस सुनावली. आता या प्रोग्राममध्ये मी अजय शुक्लाला डिफेंड करत नाही किंवा तो काय बोलला त्याला बिलकुल डिफेंड करत नाही. जर ते न्यायसंगत नसेल तर त्याच्यावर कार्यवाही व्हावी या मताचा मी आहे. बेला त्रिवेदी नावाच्या एक सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीश रिटायर्ड झाल्या, त्यानंतर बरंच लिहिल्या गेलं, बोलल्या गेलं.
त्यात त्यांना बहुतेक गोदी न्यायाधीश असं काहीतरी त्या संभवलं, त्याचं उद्बोधन केलं त्याला. त्यामुळे हा कोर्टाचा अपमान आहे, न्यायाधीशाचा व्यक्तिगत टिप्पणीमुळे अपमान झाला असं म्हणून स्वयंसंज्ञान स्वतःच ती केस सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश भूषण गवई साहेबांनी आपल्यासमोर आणली आणि तो यूट्यूब काढून त्याच्या विरुद्ध केस करायला सांगितली. अटर्नी जनरल साहेब, मेहताजी, व्यंकट रमणी सगळे खुश. ते म्हणाले फार आम्ही धन्यवाद देतो जज साहेबाला की हे तुम्ही ॲक्शन घेतली. अजय शुक्ला हा बेसिकली सरकारला प्रश्न विचारणारा पत्रकार. हा त्याचे कित्येक वेळा त्याचे शब्द उच्चारण किंवा तो जो पालुपद लावतो त्याच्याशी मी सहमत नसतो कित्येक वेळा. त्यामुळे त्यांनी बेला त्रिवेदींबद्दल जे बोललं असेल आणि तो खरोखरच कंटेम्प्ट असेल तर बाकायदा त्याच्यावर केस व्हावी या मताचा पण मी आहे. परंतु मग nishikantdubey नावाच्या भाजपाच्या एका वाचाळ खासदारांनी मुख्य न्यायाधीश म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना ते असं म्हणाले की सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश देशात आग लावत आहे, देशात तोडत आहे, धर्माधर्मात जाती जातीमध्ये आगी लावतात, असं वक्तव्य त्यांनी केलं, असं ट्विट त्यांनी केलं. त्यानंतर पूर्ण देशात त्या nishikantdubeyच्या विरुद्ध रोष व्यक्त केला गेला. भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष त्यांनी लगेच ट्विट करून सांगितलं की हे nishikantdubeyचे विचार त्यांचे स्वतःचे आहेत, त्यांचं आमच्याशी काही घेणं देणं नाही. आणि भारतीय जनता पार्टी न्यायपालिकेमध्ये विश्वास ठेवते, न्यायपालिकेच्या निर्णयाला सर्वमान्य मानते आणि न्यायपालिका या देशाच्या राज्यघटनेची संरक्षक आहे असं आम्ही मानतो. त्यानंतर 3-4 मतलब मोठे सिनियर लॉयर, काही सिव्हिल सोसायटीवाले हे सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले की भाई हे मुख्य न्यायाधीश आहेत सर्वोच्च न्यायालयाचे, त्यांच्यावर इतने घाणेरडे आरोप करणं हे अवमानना आहे कोर्टाची आणि त्याच्या विरुद्ध आम्हाला कंप्लेंट करायची आहे, केस करायची आहे. पण त्यासाठी अवमानाची केस करण्यासाठी अटर्नी जनरलकडनं परमिशन मिळायला पाहिजे. सगळी लोक अप्लिकेशन लावून पत्रावर पत्र लिहित होती, पण अटर्नी जनरल ज्यांना अजय शुक्लावर ॲक्शन घेतल्याचा अतिशय आनंद होतो त्यावेळेला ते परमिशन नाकारत होते. तर काय ते पण दुबेच्या हामध्ये म्हणजे दुबेच्या वक्तव्यामध्ये त्याचा होकार होता का? आणि मग जेव्हा न्यायपालिका समोर आलंच तर न्यायपालिका म्हणाली की आम्ही आमची इज्जत राखायला समर्थ आहोत.
आमचा मान राखण्यासाठी आम्ही समर्थ आहोत, त्यामुळे असं कोणाच्या केसची आम्हाला गरज नाही. मला हेच आश्चर्य वाटतं, तो बीजेपीचा खासदार, तो कॉर्पोरेट सेक्टरचा मोठा एक लायझनर एकेकाळचा, त्याला आपण कॉर्पोरेट सेक्टरमध्ये म्हणजे शुद्ध मराठीमध्ये दलाल म्हणतो आपण त्याला, तो सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाबद्दल इतके घाणेरडे विचार करतो, तेवढं तर कमीत कमी अजय शुक्ला बोलला नाही याची मला गॅरंटी आहे. तर मग फक्त तो भाजपाचा खासदार आहे किंवा खासदार आहे म्हणून त्याला वेगळी ट्रीटमेंट आणि अजय शुक्ला एक सामान्य पत्रकार आहे म्हणून त्याला वेगळी ट्रीटमेंट का? प्रश्न हा आहे. प्रश्न अजय शुक्लावर क्रिमिनल केस अवमाननाची चालण्यासाठी प्रश्न तो नाही आहे, पण अजयवर जर चालत असेल तर मग निशिकांतवर का नाही? प्रश्न हा आहे. बार असोसिएशननी पहिल्यांदा झालं देश स्वतंत्र झाल्यापासून की सर्वोच्च न्यायालयाचे कोणी न्यायाधीश रिटायर्ड झाले आणि त्यांचं फेअरवेल, त्यांना शेवटच्या निरोपाची सभा ही बार असोसिएशनने घेतली नाही. बेला त्रिवेदी रिटायर्ड झाले आणि चुपचाप चालले गेले. आणि आता आता ओक साहेब रिटायर्ड झाले, ती सभा एवढी मोठी होती की बसायला जागा नव्हती आतमध्ये. आणि मग रकानीच्या रकाने लिहून आले न्यूजपेपरमध्ये, बार असोसिएशननी निरोपाची सभा का नाही घेतली? आणि मग बेला त्रिवेदी काय होतं याच्यावर कितीतरी जणांनी लिहिलं. मग त्या बार असोसिएशनच्या विरुद्ध काय तुम्ही क्रिमिनल कंटेम्प्ट चालवाल की त्यांनी अपमान केला निरोपाची सभा न घेता? स्वतः गवई साहेब जेव्हा महाराष्ट्रात आले तेव्हा त्यांचा अपमान झाला, प्रोटोकॉल नाही मिळाला. मग क्रिमिनल ऑफेन्स चालायला पाहिजे महाराष्ट्र गव्हर्नमेंटवर. त्यामुळं असं वाटतं की babasahebambedkarांची मूर्ती ग्वाल्हेरला लागणार होती कोर्टामध्ये, नाही लोकांनी लावू दिली, सगळे मौन आहेत. म्हणून म्हणतो काय न्याय पण आता सब्जेक्टिव्ह झाला का?
की करोडपतीसाठी वेगळा, गरिबांसाठी वेगळा, शेतकऱ्यांसाठी वेगळा, उद्योगपतींसाठी वेगळा, मजदुरांसाठी वेगळा, कंपनीच्या सीईओसाठी वेगळा, अशिक्षितासाठी वेगळा, शिक्षितासाठी वेगळा, या धर्माचा वेगळा, त्या धर्माचा वेगळा. कमीत कमी अजय शुक्लाच्या केसमध्ये nishikantdubeyच्या केसची तुलना केली तर न्याय आता सब्जेक्टिव्ह आहे असं वाटायला लागलं. नागपुरातच आहे. आज त्याच दीक्षाभूमीवर जाऊन आज संध्याकाळी हात जोडून बाबासाहेबांना पुन्हा माफी मागणार आहे. बाबासाहेब, तुम्ही राज्यघटनेची त्या कमिटीची अध्यक्षता करताना जी संकल्पना तुमच्या मनात होती ती आता जी न्यायपालिका त्या राज्यघटनेची कस्टोडियन आहे, संरक्षक आहे, ती सुद्धा फेल होताना दिसते. पुन्हा आपण त्याच जुन्या युगाकडे चाललो. ज्याच्यात दम आहे तो न्याय आपल्या हिशोबाने घेतो, ज्याचा कोणी वाली नाही त्याला सगळे रगडतात. आज एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तुम्हाला नमस्कार. पाहत राहा राष्ट्र.